कल्याण रेल्वे गुन्हे शाखेच्या पथकाने रात्रीच्या वेळी रेल्वे प्रवासात प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या सराईत चोरट्याला अटक केली. महेश अरुण घाग उर्फ विकी असे या आरोपीचे नाव असून चोरीचे दागिने मुंबईच्या झवेरी बाजारातील दोन सोनारांना विकल्याचे तपासात उघड झाले आहे. रेल्वे पोलिसांच्या तपासानुसार 28 जानेवारीला इंदोर दौड एक्सप्रेसमधील एका महिलेची लेडीज पर्स चोरीला गेली होती. तपासादरम्यान CCTV फुटेजच्या आधारे हा चोरटा रेल्वे प्रवासादरम्यान प्रवाशांचे दागिने आणि रोकड लंपास करत असल्याचे उघड झाले. गुप्त माहितीच्या आधारे कल्याण स्थानकात सापळा रचून महेश घाग उर्फ विकीला अटक करण्यात आली आहे. त्याने कल्याण व वसई रोड स्थानकातील 3 गुन्ह्याची कबुली दिली. तसेच चोरी केलेले दागिने तानाजी शिवाजी माने आणि नितीन किसन येळे व झवेरी बाजारातील सोनारांना विकल्याचे कबूल केले. रेल्वे पोलिसांनी या दोन्ही सोनारांना अटक करून एकूण 9.68 लाख रुपयांचे चोरीचे दागिने जप्त केले. या प्रकरणाचा अधिक तपास कल्याण लोहमार्ग पोलीस करत आहे.
रात्रीच्या वेळी रेल्वे प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू रेल्वे प्रवासामध्ये चोरी होत असल्याबाबत कल्याण, वसई अशा अलग अलग ठिकाणी तक्रारी दाखल होत होत्या. त्यावरून माननीय वरिष्ठांनी सदरच्या चोऱ्यांना आळा घालण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचची आमची टीम काम करत होती. त्यांना दिनांक 18/2/2025 रोजी एक सराईत चोर येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यावरून त्यांनी सापळा लावला. त्यामध्ये त्यांनी महेश अरुण घाग, राहणार चेंबूर, यास अटक करून त्याच्याकडून केलेल्या चौकशीमध्ये कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचा एक आणि वसई रेल्वे पोलीस स्टेशनचे दोन असे तीन गुन्हे ओपन करून त्यामध्ये सोन्याची लगड, मोबाईल फोन व कॅश असा एकूण 9,68,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपीस जे दोन सोनार मदत करत होते ते झवेरी बाजारमध्ये काम करणारे तानाजी शिवाजी माने आणि नितीन किसन इळे यांना देखील अटक करण्यात.